आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा, सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathe Mahankal.
नियमबाह्य वागणाऱ्या ढालगावच्या सर्कलवर कारवाई करा. ढालगावच्या सर्कल ऑफिसमध्ये काल शुक्रवारी सामाजिक कार्यकर्त्यांनी नियमबाह्य वागणाऱ्या सर्कल वैशाली वाघमोडे यांना याबाबत जाब विचारला. ढालगावच्या सर्कल वैशाली वाघमोडे यांनी शासकीय कर्मचारी असल्याचे ओळखपत्र बाळगलेले नव्हते व कार्यालयात तक्रार पुस्तिकाच उपलब्ध नाही अशी माहिती खुद्द सर्कल वैशाली वाघमोडे यांनी सामाजिक कार्यकर्त्यांना दिल्याने माहिती अधिकार महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष संदीप मोरे यांनी कवठे महांकाळ तहसीलदार कार्यालयात वैशाली वाघमोडे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. माहिती अधिकार महासंघाचे sangli जिल्हा उपाध्यक्ष संदीप मोरे, दिलीप कांबळे, नवाभाऊ मलमे, मनसूर अत्तार यांनी ढालगाव येथील सर्कल ऑफिसला भेट दिली. यावेळी संदीप मोरे यांनी सर्कल वैशाली वाघमोडे यांना तुमच्याकडे शासकीय कर्मचारी असल्याचे ओळखपत्र कुठे आहे याचा जाब विचारला असता त्यांनी ओळखपत्र नसल्याचे स्पष्टपणे सांगितले. याबाबत तक्रार पुस्तिकेत नोंद करायची आहे, तक्रार पुस्तक द्या अशी मागणी केली. यावेळी सर्कल वाघमोडे यांनी कसली तक्रार पुस्तिका, तक्रार पुस्तक कशासाठी असते असा प्रतिप्रश्न सर्कल वाघमोडे यांनी संदीप मोरे यांनाच विचारला. ढालगावच्या सर्कल ऑफिसमध्ये अनेक नियमबाह्य कामे चालतात असा आरोप देखील संदीप मोरे यांनी केलेला आहे. याबाबत कवठे महांकाळ तहसीलदार कार्यालयात सर्कल वैशाली वाघमोडे या नियमबाह्य वागत असून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केलेली असल्याची माहिती संदीप मोरे यांनी दिली आहे. याबाबत संदीप मोरे यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
Deep More. प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये पक्षकारांसाठी तक्रार बुक वही असते आणि पक्षकारांच्या ज्या अडचणी असतात त्या अडचणी त्या तक्रार बुकमध्ये लिहायच्या असतात. तसेच 7 मे 2014च्या शासन निर्णयान्वये प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याने गळ्यामध्ये ओळखपत्र घालणे हे बंधनकारक आहे. जर शासकीय कर्मचाऱ्याने गळ्यामध्ये ओळखपत्र घातले नाही तरी त्या कार्यालयाच्या संबंध वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्या कर्मचाऱ्यावरती किंवा अधिकाऱ्यांवरती कारवाई करणे हे शासन निर्णयान्वये बंधनकारक आहे. परंतु आज ढालगाव तालुका कवठेमहांकाळ येथील मंडल अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये त्या सौ वैशाली वाघमोडे मॅडम, ढालगाव मंडलाधिकारी यांनी शासकीय कार्यालयामध्ये असताना गळ्यामध्ये ओळखपत्र घातले नाही. तसेच त्यांच्याकडे तक्रार बुक वहीची मागणी केली असता तक्रार बुक ह्या कार्यालयाला नसते किंवा माहीत नाही, तसेच या कार्यालयामध्ये ह्याच्या अगोदर कधी तक्रार बुक घातली नाही, अशा प्रकारची उडवाउडवीची उत्तर दिले. तसेच शासकीय कार्यालयामध्ये ओळखपत्र न घालता शासकीय खुर्चीवरती बसणाऱ्या वैशाली वाघमोडे यांच्यावरती वरिष्ठ कार्यालयाने त्वरित कारवाई करावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालय sangli यांच्यासमोर उपोषण करण्यात येईल.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.